नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं riyas recipe Marathiमध्ये. आज आपण मस्तपैकी कोबूचे कुरकुरीत भजे बनवणार आहोत. अगदी चिकन 65ला सुद्धा मागे पाडतील एवढे टेस्टी खमंग असे कुरकुरीत भजे बनवून तयार होतात. थंडीच्या दिवसामध्ये काहीतरी गरमागरम चटपटीत कुरकुरीत खायला तर हवंच. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूयात.
पहिल्यांदा तर भजी बनवण्यासाठी आपण जो फ्लॉवर वापरणार आहोत त्याच्या पाठीमागचा जो देठांचा भाग असतो तो पूर्णपणे आपण काढून घ्यायचा आहे. आणि भजी बनवण्यासाठी ज्यावेळी तुम्ही फ्लॉवर घेत असता त्यावेळी शक्यतो मध्यम आकाराचा घ्यायचा आणि ताजाच घ्यायचा. जास्त जर का जुना फ्लॉवर घेतला त्याच्यामध्ये आळ्या निघण्याची शक्यता असते. आणि मध्यम आकाराचे यासाठी घ्यायचा आहे की आपले जे भजे आहेत ते आतपर्यंत व्यवस्थित शिजले जातात आणि वरून एकदम खुसखुशीत होतात. पाठीमागचा संपूर्ण देठाकडचा भाग काढून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपला जो फ्लॉवर आहे तो स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा आहे. तुम्ही हवं असेल तर गरम पाण्याने सुद्धा ह्याला धुवून घेऊ शकता, नंतरून कपड्याने कोरडं करून घ्यायचं आहे. चाकू न वापरता हाताच्या साहाय्याने आपण या फ्लॉवरचे छोटे छोटे पीस तयार करून घ्यायचे आहेत. पीस तयार करत असताना मात्र लक्षात ठेवायचं आपण चाकू वापरायचा नाही आहे आणि पीस जे आहेत ते एकदम मध्यम आकाराचे तयार करून घ्यायचे आहेत. जास्त जर का लहान केले तर लगेच करपतील आणि जर का मोठे केले तर ते शिजण्यासाठीचा वेळ लागू शकतो आणि आपली जी फ्लॉवरची भजी आहे ती कुरकुरीत होत नाहीत. तर बघू शकता हाताच्या साहाय्याने छोटे छोटे ज्या ते गड्डे असतात ना ते बाजूला करून घ्यायचे आणि त्यानंतरून साईडने व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे फ्लॉवर आपल्याला सुट्टा करून घ्यायचा आहे. तर मंडळी, ही जी फ्लॉवरची भजी आहेत ना ती सुपर टेस्टी होतात. त्यासाठी 2 सिक्रेट जिन्नस मी याच्यामध्ये घातलेले आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. फ्लॉवरचे छोटे छोटे पीस केल्यानंतर सुद्धा तुम्ही याला धुवून घेऊ शकता. फ्लॉवर स्वच्छ धुवून घ्यायचा आहे, पाणी निथळून घ्यायचं आहे आणि त्यानंतर याच्यामध्ये आपला पहिला मेन इन्ग्रेडियंट म्हणजे 2 चमचे दही घालून घ्यायचं आहे. दही हे थोडंसं आंबटसर आहे म्हणून मी फक्त 2 चमचे वापरलेला आहे, तुम्ही जास्तसुद्धा वापरू शकता. अर्धा चमचा हळद, चवीनुसार मीठ, 1 चमचा लाल मिरची पावडर आणि थोडासा ओवा याच्यामध्ये घालायचा आहे. सगळं मिश्रण आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. सगळं मिश्रण व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर असंच आपल्याला हे 15 ते 20 मिनटं मॅरिनेट होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. दही टाकल्यानंतर मॅरिनेट करण्यासाठी ठेवून दिल्यामुळे ही जी फ्लॉवरची भजी आहेत ती सुपर टेस्टी होतात. 15 ते 20 मिनिटांनंतर याच्यामध्ये 3 चमचे बेसन पीठ आणि 1 चमचा रवा घालून घ्यायचा आहे आणि या स्टेजला आपण हाताने हे सगळं पीठ या फ्लॉवरमध्ये मिक्स करून घेणार आहोत. मीठ लावून ठेवल्यामुळे याला थोडंसं पाणी सुटतं, त्याच्यामुळे जास्त पाणी याच्यामध्ये ॲड करण्याची अजिबात गरज पडत नाही. अगदी पोहे खाण्याचे 2 ते 3 चमचे पाणी या मिश्रणामध्ये घालून घ्यायचं आहे आणि हाताने व्यवस्थित हे मिश्रण मिक्स करत राहायचं आहे. मंडळी, तुम्ही जर का इथपर्यंत व्हिडिओ बघत आला असाल तर आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. बाजूची बेल घंटा आहे तीसुद्धा प्रेस करा, म्हणजे व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, मित्रमंडळीमध्ये शेअर करा.
मॅरिनेट केलेल्या फ्लॉवरमध्ये बेसन पीठ वगैरे सगळं मिक्स झाल्यानंतर लगेच तळण्यासाठी घ्यायचं आहे. त्यासाठी कढईमध्ये तेल गरम करून घ्यायचं कडकडीत. त्यामध्ये हे फ्लॉवरचे जे पीस आहेत ते घालून घ्यायचे आहेत आणि नंतर गॅसची फ्लेम जी आहे ती मीडियम करायची आहे. सुरुवातीला फुल, नंतर मीडियम गॅसवरती हे सगळे फ्लॉवरचे आपल्याला भजी तळून घ्यायचे आहेत. एकदम कुरकुरीत होतात, अजिबात मऊ वगैरे पडत नाहीत, बराच काळ अशीच कुरकुरीत राहतात. आणि जर का तुम्ही व्हेज खाणारे असाल तर तुम्हाला बघून समजणारसुद्धा नाही की ही जी भजी आहेत ती नक्की चिकन 65 आहे की फ्लॉवरची भजी आहेत ते. बघू शकता मस्तपैकी 4 ते 5 मिनटं मीडियम गॅसवरती ही भजी आपल्याला तळून घ्यायची आहेत. अजिबात तेलकट होत नाहीत. आवाजावरून तुम्हाला समजेलच किती खुसखुशीत झाली आहेत ती भजी आणि कलर किती सुंदर आलेला आहे. पाहणाऱ्याला वाटेल की ही नक्कीच नॉनव्हेजची रेसिपी आहे. चला तर मग अशा थंडीच्या वातावरणामध्ये ही गरमागरम फ्लॉवरची भजी एकदा नक्की बनवून बघा. फ्लॉवर न खाणारेसुद्धा एका वेळेला एक एक फ्लॉवरचा गड्डा नक्कीच संपवतील. तर पहिला घाणा काढून घेतल्यानंतर त्याच तेलामध्ये दुसरा घाणा आपण तळून घ्यायचा आहे. दुसरा घाणा तेलामध्ये तळण्यासाठी ठेवलेला आहे. तोपर्यंत भजी टेस्ट करून बघूयात. गरमच आहेत पण खाण्याचा मोह काही आवरत नाही पाहणाऱ्याला. एवढी सुपर टेस्टी झालेली आहेत. वाह, काय टेस्ट लागते सांगू. दह्याचा थोडासा आंबटसरपणा आणि वरून एकदम कुरकुरीत, आतून मऊ अशी ही फ्लॉवरची भजी अफलातून झालेली आहेत. एकदा नक्की ट्राय करा ही रेसिपी. चला तर मग पुन्हा भेटूयात आणखीन एका थंडी स्पेशल रेसिपीमध्ये. तोपर्यंत सगळ्यांनी मस्त खा, स्वस्थ राहा आणि थंडीमध्ये गरमागरम अशा रेसिपी बनवून खात राहा. Thank you.